स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे आज स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे सात सप्टेंबरची खुशखबर, कर्मचारी व पेन्शन धारकांना दिवाळीपूर्वीच मिळणार मोठे दिलासादायक गिफ्ट. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शासनाकडून कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना दिवाळीपूर्वीच आता मोठे गिफ्ट मिळणार. कोणते गिफ्ट मिळणार? कर्मचाऱ्यांना कोणती खुशखबर मिळणार? उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास व आवश्यक पहा. ब्रेकिंग न्यूज आहे, दिवाळीपूर्वीच कर्मचारी आणि पेन्शन धारकांना महागाई भत्ता व महागाई सवलत कधी मिळणार हे जाणून घ्या ही खुशखबर. खुशखबर संदर्भात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे मुख्य स्पष्टीकरण. मित्रांनो, सणासुदीच्या दिवसात सरकारकडून दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट, महागाई भत्त्यात वाढ, एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. सणासुदीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार हे मोठे गिफ्ट. एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होणार याचा महत्त्वाचा फायदा. महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याने वाढ होण्याची दाट शक्यता ही सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व निवृत्ती पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी प्रसारित होत आहे. आणि मीडियाच्या माध्यमातून असे सांगितले की सणासुदीच्या दिवसात सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेणार आहे. ही वाढ ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून जाहीर होण्याची दाट शक्यता आहे, ज्याचा लाभ सुमारे एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारक व्यक्तींना मिळणार आहे. त्याचबरोबर सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत असून आता त्यामध्ये तीन टक्क्याने वाढ होऊन तो महागाई भत्ता आता अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. नवीन दर जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून ऑक्टोबरच्या पगारात त्याचा फरकही समाविष्ट केला जात जाऊ शकतो, असे स्पष्टपणे तज्ज्ञांनी मत व्यक्त केले आहे. दिवाळी पूर्वीच महागाई भत्ता चा बोनस. दरवर्षी दोनदा da वाढवते सरकार, एकदा जानेवारीमध्ये आणि दुसरी वेळ जुलैमध्ये वाढ होते. मागील वर्षी केंद्र सरकारने किंवा केंद्राने दिवाळीपूर्वीच da ची मोठी घोषणा केली होती. आता किती वाढणार पेन्शन आणि पगार याचा परिणाम? जर एखाद्या व्यक्तीचा मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर सध्याच्या पंचावन्न टक्के हिशोबाने त्याला सत्तावीस हजार पाचशे महागाई भत्ता मिळतो आणि da अठ्ठावन्न टक्के झाला तर तो भत्ता एकोणतीस हजार रुपयावरून एकोणतीस हजार रुपयावर होईल. म्हणजेच त्याच्या पगारात प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाची वाढ होणार आहे असे स्पष्ट होते आहे. किती वाढ होणार वेतन आणि पेन्शन याचा परिणाम? पेन्शन धारकांच्या बाबतीत जर पेन्शन धारकाचे पेन्शन हे तीस हजार असेल तर त्याला सध्याच्या पंचावन्न टक्के da प्रमाणे सोळा हजार पाचशे डी आर मिळतो. वाढीनंतर ती रक्कम सतरा हजार चारशे होईल. म्हणजेच प्रत्येक पेन्शन धारकांना, निवृत्ती वेतन धारकांना नऊशे रुपयाचा फरक पडेल असे नक्की निश्चित झाले असून सातव्या वेतन आयोगाचा अंतिम टप्पा हा असणार आहे. कारण कर्मचारी हे आता आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. कारण आठवा वेतन आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीच लागू होणार आहे आणि म्हणून हे da वाढीचे सुधारित दर सातव्या वेतन आयोगातील शेवटचे असणार आहे. बहुतेक याच्यानंतर da वाढणार नाहीत, कारण या आयोगाचा कार्यकाल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होतो. सरकारने दोन हजार पंचवीस च्या सुरुवातीलाच आठव्या वेतन आयोगाची घोषणाही करून बसले आणि आठव्या वेतन आयोगाची जलद हालचाल सुरू आहे आणि त्या संदर्भाने हा शेवटचा अंतिम टप्पा मानला जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.